भीमस्मृती यात्रेनिमित्त पापा खरात ग्रुपच्या वतीनं धुळे ते लांडोर बंगला मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोटरसायकल रॅलीमध्ये सामाजिक कार्यकर्ते बबलू खरात यांच्या नेतृत्वामध्ये शेकडो तरुण सहभागी झाले होते. डीजेच्या तालावर महामानवांचं गाणं वाजत मोटरसायकल रॅली मार्गस्थ झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवरायांचा विजय असो, महात्मा फुले यांचा विजय असो, छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो यांसह विविध घोषणा देत मोटरसायकल रॅली लांडोर बंगल्याकडे रवाना झाली.
पीके ग्रुपची पोरं नेहमी कार्यक्रम ताटातच करतात शेठ. नंतर समाजसेवेचा असो नाहीतर विरोधकांचा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या लळिंग येथील लांडोर बंगला या ठिकाणी एकतीस जुलै निमित्त भीमस्मृती यात्रा भरते. महामानवाच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रातून तसेच गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणाहून लाखो भीमसैनिक महामानवाला अभिवादन करण्यासाठी येत असतात. दरवर्षी लाखो भीमसैनिकांच्या उपस्थितीत भीमस्मृती यात्रा उत्साहात संपन्न होत असल्याचं यावेळी आयोजक आणि सहभागींकडून सांगण्यात आलं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांनी धुळे जिल्ह्यातील धुळे तालुक्यातील लळिंग या गावाला एकोणीसशे सदोतीस निमित्त कोर्टाच्या काही कामानिमित्त आल्या असता अ, बाबासाहेब यांनी धुळे शहर अ, लळिंग येथील लांडोर बंगल्याला भेट दिली असता या गोष्टीला सत्याऐंशी वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आणि धुळे शहरातील धुळे, नाशिक, जळगाव व धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिक मोठ्या उत्साहाने अ, भीमस्मृती यात्रेस बाबासाहेबांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या भीमस्मृती यात्रेस लाखो अनुयायी दरवर्षी येत असतात आणि मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम अ, ह्या चारी पाचही जिल्ह्यात मोठ्या उत्साहात अ, उत्साहात साजरा होत असतो. तरी या भीमस्मृती यात्रेस तमाम भीमसैनिकांना पापा खरात ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दरम्यान या रॅलीमध्ये पापा खरात ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बबलू खरात, मुकेश खरात, विजय खरात, पापा मगरे, संदीप खरात, बंडू गांगुर्डे, बबन गायकवाड, अमृत कांबळे, राहुल सोनकांबळे, वाल्मिक वाघ, रवी खैरनार यांच्यासह शेकडो तरुण आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.